नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत असे सांगून कृषी, आरोग्य, शिक्षण, ऊर्जा, महिलांचे आर्थिक सक्षमीकरण, युवकांना रोजगार या सर्व बाबींवर प्राधान्याने लक्ष देऊन जिल्ह्याचा विकास केला जाईल अशी ग्वाही परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिली. महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त परभणी येथील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियमवर आयोजित मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमात पालकमंत्री बोर्डीकर या बोलत होत्या. यावेळी त्यांनी शुभेच्छा संदेश दिला. या प्रसंगी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतीशा माथुर, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक, पदाधिकारी, पत्रकार, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या भाषणात प्रारंभी पालकमंत्री बोर्डीकर यांनी पहलगाम येथील निष्पाप पर्यटकांच्या भ्याड हल्ल्याचा निषेध केला. पुढे बोलताना पालकमंत्री बोर्डीकर म्हणाल्या, आपल्या राज्याला स्वराज्याचे प्रणेते छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक सुधारणेचे प्रणेते महात्मा ज्योतिराव फुले, सामाजिक समतेचा पाया रचणारे छत्रपती राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह विविध समाज सुधारकांची वैभवशाली परंपरा लाभली आहे. या सर्वांचे प्रेरक स्मरण करणे आणि त्या आदर्शासोबत उज्ज्वल वाटचाल करणे हे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या 100 दिवसांच्या कार्यालयीन कामकाज सुधारणा कृती आराखड्यामध्ये आपल्या जिल्ह्याने उत्कृष्ट कार्य केले आहे याची आपल्याला खात्री असल्याचे सांगून त्या म्हणाल्या, राज्य शासन 8 मे पासून एक पाऊल थॅलेसीमिया मुक्तीकडे हे राज्यव्यापी अभियान राबविणार आहे. आपण सगळे मिळून या अभियानात सहभागी होऊन हे अभियान यशस्वी करूयात असं आवाहन करताना स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत आजपासून 15 सप्टेंबरपर्यंत कंपोस्ट खड्डा भरू, आपलं गाव स्वच्छ ठेवू हा उपक्रम राबविण्यात येणार आहे. गावाची संपूर्ण स्वच्छता करणं आणि स्वच्छतेबाबतची जनजागृती करणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी या मोहिमेत सहभागी होऊन आपलं गाव सुंदर आणि स्वच्छ ठेवावं असं आवाहन देखील त्यांनी केलं. पालकमंत्री म्हणाल्या, परभणी हा कृषीप्रधान जिल्हा म्हणून ओळखला जातो. शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना आहेत, त्याचा शेतकऱ्यांनी लाभ घेऊन समृद्ध शेती करावी.
परभणी जिल्ह्याच्या आरोग्याच्या सुविधा अधिक बळकट करण्यावर भर दिला जाईल, अशी ग्वाही देऊन त्या म्हणाल्या, सेलू येथे नुकतेच सेवा संकल्प शिबिरांतर्गत महाआरोग्य शिबिर घेण्यात आलं आहे. या शिबिराच्या माध्यमातून अनेक रुग्णांनी आरोग्य तपासणी केल्या. जिल्हा रुग्णालयात नुकतेच एंडोस्कॉपी सेंटर लोकार्पण करण्यात आले आहे. मराठवाड्यातील हे पहिले सेंटर असून या ठिकाणी अन्ननलिकेच्या आजाराचं त्वरित निदान केलं जातं. या रुग्णालयात या महिन्यात MRI centre आणि कॅथलॅबची सुविधा सुरू करण्यात येणार आहे. रुग्णांच्या सेवेसाठी सेलू आणि पालम येथे डायलिसिस केंद्र सुरू करण्यात आले आहे. लवकरच पूर्णा, जिंतूर, गंगाखेड येथे मोफत डायलिसिसची सुविधा उपलब्ध होणार आहे, असेही त्या म्हणाल्या. या ध्वजारोहण कार्यक्रमास नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मदाय रुग्णालयामार्फत नागरिकांना द्यावयाच्या मदतीसाठी कार्य करणाऱ्या जिल्हास्तरीय मदत कक्षाचे दिनांक 1 मे रोजी परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयातील तळमजल्यावर हा कक्ष सुरू करण्यात आला आहे. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतुषा माथुर, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजापुरे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते, वैद्यकीय अधिकारी तथा मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचे अध्यक्ष डॉक्टर बालाजी इप्पर, सामाजिक कार्यकर्ते तथा सदस्य संदीप निळकंठे यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सहाय्यक दुय्यम निबंधक BS Ghuge, जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंगडे यांच्यासह विविध विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.